नमस्कार. माझ्यासोबत पाटे परिवार आहेत आणि बोरसुरीचे आमचे सगळेच मान्यवर आहेत. आणि बोरसुरी ही प्रसिद्ध कशासाठी आहे? डाळीसाठी ही प्रसिद्ध आहे. आणि आज मी बोरसुरीमध्ये इथं आमच्या मावशीनी, पाटे मावशीनी BorsuriDal तयार केलेली आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये एक आपली वेगळी ओळख ह्या डाळीने तयार केलेली आहे आणि ही ओळख आता महाराष्ट्रापर्यंत गेलेली आहे. काल अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या विविध भागातले जे विशेष असणाऱ्या भोजनाची एक मेजवानी दिली होती आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आवर्जून शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी एक एक वाटी डाळ घेतली, त्याच्यानंतर दुसरी वाटी आवर्जून मागून घेतली. तर आता ही इथं डाळ जी आहे आता इथं बनवलेली, त्याच्याबद्दलची थोडक्यात सांगायचं म्हटलं, इथं आमचे तरुण मित्र आहेत ज्यांनी हे इथं आपल्याला दिसल कृष्ण बळराम अॅग्रो प्रोड्युसर्स कंपनी तयार केलेली आहे. ह्या तरुण मित्रांनी त्यांच्यासोबतच्या 10-12 जणांनी मिळून ही कंपनी तयार केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ही डाळ आहे. ही डाळ म्हणजे रसायनमुक्त आहे, फर्टिलायझर नाही आहे, ह्याचं मार्किंग पण आहे, त्याची जे आपल्याला व्हॅलिडेशन लागते तेही देण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्याबद्दलची मी माहिती माझ्या पोस्टमध्ये पूर्ण माहिती, सगळ्यांचे नाव, फोन नंबरही देतो, आपण त्यांना संपर्क करू शकतात. आणि ह्याच्यासोबत ह्याचं महत्व म्हणजे ही डाळ कशी बनवायची त्याच्यात आहे आणि त्याचीही माहिती ह्याच्यासोबत एक त्यांनी कशा पद्धतीने ही बोरसुरी डाळ बनवायची हे त्यांनी सांगितलेलं आहे. मी मावशीलाच विचारतो, मावशी डाळ कशी बनवतात?
आता काय काय घालायचं ते?
सांगा सांगा, कसं बनवलं तुम्ही सांगा.
सुरुवातीला कुठल्या याची वाणाची डाळ घेतला?
डाळ आपली घरची.
म्हणजे कुठल्या वाणाची तुरी?
तुरी पांढरी.
आता हे ह्याच्यातलं एक महत्व म्हणजे बऱ्याचदा काय म्हणतात, बोरसुरीचंच पाणी असलं तर त्याला एक वेगळी अधिक चव येते. आणि लातूरमध्ये अनेक वकील मंडळी, डॉक्टर मंडळी डाळ इथली घेऊन जातात आणि पाणी पण इकडचं मागवतात. आणि अशा अनेक मंडळींनी तसा प्रयोग केलेला आहे. मग पुढं काय काय करतात?
दालचीन, शहाजिरा, कांदा, लसण, सगळं चांगलं.
हा. शहाजिरा, हे सर्वांना एकत्रित करून आणि याच्यासाठी म्हणजे रांगडा माणूसच लागतो या डाळीला जेवायचं म्हटल्यावर, बरोबर आहे का नाही? काळ्या मातीतला एक चांगला रांगडा माणूसच ह्याला.
विशेष म्हणजे मजा शासनानं अलीकडे अनेक जातीच्या तुरीच्या जाती उत्पन्न केल्या, तरी त्यापैकी नाही. पारंपरिक 25 वर्ष 50 वर्षापासून वडिलोपार्जित आलेली ही पांढरी तुरीची डाळ तूर आहे. आणि हे तूर ह्या आपल्या बोरसुरीच्या शिवारामध्ये ही जी तूर आहे की ही पांढरी तूर आहे, ह्याला फवारणीचं प्रमाण थोडं कमी लागतंय, किडीचं प्रमाण कमी आहे. आणि ही जी डाळ आहे ही इतर ज्या अनेक प्रकारच्या ह्या नवीन आलेल्या जातीत आहे, त्याप्रमाणे ही डाळ, ही नवीन जातीची डाळ जर केलं तर 4 ते 6 तासामध्ये ती तिला बाद होते, म्हणजे ते खराब होते. ही कमीत कमी 10 ते 12 घंटे केल्यापासून, आता समजा आपण आता 3 वाजता 2 वाजता केलं तर सकाळपर्यंत डाळीला काहीच होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. हे डाळ म्हणजे त्याचे ते जो वाण आहे त्याने पूर्वीपर्यंतचा, त्याच्यामध्ये अशी क्षमता आहे की लवकर ह्याला नाश पाहू देत नाही, म्हणजे खराब होऊ देत नाही, असे त्या तुरीच्या डाळीचं मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि ही पांढरी डाळ असल्यामुळे त्याच्यात लाल बी आहे, पण लालपेक्षा पांढरी जास्त जी आपल्या शिवारामध्ये पिकणारी डाळ आहे ते खूप अशा प्रकारची चांगली आहे की ह्याला मागणी. आता मी पंढरपूरला गेलो होतो, मुंबईला गेलो होतो, मुंबईमधले दोन चार अधिकारी नंबर घेतला माझ्यापासून, ते त्यांचे ते बीजेपी आहेत, मंत्री साहेबाचे पे अध्यक्ष, मला अध्यक्षाचं नाव काय आपल्या?
नार्वेकर.
नार्वेकर साहेबांना सर 4-5 वाट्या डाळ खाल्ली नार्वेकर साहेबांनी. सगळ्यात जास्त म्हणून मी त्यांना सोडलो, नार्वेकर साहेबांनी. आणि त्यांच्या पीएने, जवळ आपल्या मुख्यमंत्र्याच्या पीएने, त्या सगळ्यांनी नंबर घेतल्या आणि ही डाळ आम्हाला पार्सल आणून द्या, ती डाळ जेवल्यावरती. तर असं ह्या डाळीचं वैशिष्ट्य आहे. तर ही पांढरीची डाळ आहे, पारंपरिक असल्यामुळं ह्याला फार मोठं प्राधान्य आहे. आपल्या ह्या अलीकडच्या तुरीची डाळ टिकू शकत नाही आणि ह्याला हे हे म्हटल्याप्रमाणे ह्याला ह्याचा रासायनिक खात नाही.
आता आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल, हे बघा, कुणाला जर वाटत असेल मी प्रसिद्धी करतोय आमच्या भागातल्या डाळीची, हो मी प्रसिद्धी करतोय, आमच्या शेतकऱ्यांची करतोय. ही डाळ आपण मागवायला पाहिजे ह्याच्याबद्दलची पूर्ण माहिती मी आपल्याला देतो. आणि खऱ्या अर्थाने जे आता मामाने जे सांगितलं, म्हणजे पाटीमामाने जे सांगितलं, या डाळीचं जे सर्व वैशिष्ट्य सांगितले ते आपण सर्वजण लक्षात घ्याल. आणि कशा पद्धतीने डाळीचं जेवण असते हे मी आपल्याला नंतर थोड्या वेळाने दाखवतो. त्यामुळे माझ्या ह्या सर्व बोरसुरी मंडळीचं मनापासून एक तुम्ही ह्या पोरांचं खरंच ह्या तुमच्या मंडळीचं सर्वांचं मनापासून कौतुक आहे. आणि मी आवर्जून एक गोष्ट सांगतो पाटीमामा, तुम्हाला आठवत असेल मागं मला खूप सर्दी झाली होती, औषधं नीट करू शकले नाहीत, पण ज्यावेळेस बोरसुरीची डाळ घेतली त्याच्यानंतर सगळे सर्दीच निघून गेली. अशी कडक डाळ, आता ही डाळ घेणं एक वेगळं, पण ही बनवायचं कसं ह्याची पण माहिती मी ह्याच्यासोबत जे कागद देतात, आता ही आपल्याला विकतही भेटते, विकत कुठं भेटते, कशी भेटते ह्याची माहिती मी आपल्या सर्वांना देतो. माझी विनंती असेल आवर्जून एकदा सर्वांनी, आता पाटीमामा हे बघत असताना राज्यभर देशभर हा व्हिडिओ जाईल, तुम्हाला फोन करतील. आता ह्याला जीआय मानांकन मिळालेलं आहे, म्हणजे ही छोटी गोष्ट नाही. ह्या सर्व मुलांनी ह्याची मान्यता पण घेतलेली आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण घेऊ शकता. त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी माझ्या पोस्टमध्ये आपल्याला लिहून देईन. परत एकदा आमच्या बोरसुरीच्या सर्व मंडळीचं मनापासून त्यांचं अभिनंदन. आणि जसं निलंगा राईस एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे, तसं राज्यामध्ये, देशामध्ये आणि आमचा ब्रँड, मी अनेकदा म्हणतो की भैयांचा ब्रँड काय हा?
ब्रँड अँबॅसेडर तुम्ही.
हा, आणि या डाळीचा बऱ्याचदा विचारलं जातं की एखाद्या गोष्टीचं ब्रँड अँबॅसेडर एखादा हिरो असतो, पण ह्या आमच्या बोरसुरी डाळीचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे?
संभाजी पाटील.
त्यामुळे ह्या डाळीचा ब्रँड अँबॅसेडर मी आहे. आवर्जून घ्या, आवडल्यानंतर मग आम्हाला फोन करून सांगा. धन्यवाद. पद्धत आहे, असं लावून खात नाही हे डाळ. लावून खाल्ली की तेवढी चव येणार नाही. त्या डाळीला आपण जी भाकरी असते ते आपण पाहतो इथं, भाकरी ही डाळीमध्ये कुस्करून आणि तरच ह्या डाळीची चव आहे. आता आपल्याला विनंती असेल, परत एकदा जेवायला या. हे पाहत असताना आपल्यालाही वाटत असेल कधी, आणि आवर्जून ज्यावेळेस निलंग्यात येताल मला सांगा, निलंग्यामध्ये भैयाचं आवडतं जेवण जर कुणालाही विचारलं तर ते एकच सांगतील, बोरसुरी डाळ. त्यामुळं माझं आवर्जून आमंत्रण आहे सगळ्यांना, सर्वजण या एकदा आमच्या बोरसुरी डाळ, जी कृष्ण बळीराम अशी जी डाळ आमची निर्माण केली आहे इथल्या मुलांनी, त्याचा चव घ्या आणि चव घेतल्यानंतर परत एकदा मला कळवा की कशी वाटली ती. धन्यवाद.